हिंगोली जिल्हा शिक्षक संघटना समन्वय समितीच्या वतीने आज जिल्हा परिषदेच्या समोर विविध प्रलंबित मागण्यांसाठी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. या उपोषणात जिल्ह्यातील विविध शाळांतील शिक्षकांनी सहभाग घेतला होता. शिक्षकांनी आपल्या मागण्या त्वरित मान्य करण्याचे आवाहन प्रशासनाला केले. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
आज जिल्हा परिषद हिंगोलीच्या समोर हिंगोली जिल्ह्यातील जिल्हा परिषद शिक्षकांच्या अनेक प्रलंबित मागण्यांसाठी सर्व शिक्षक संघटनांच्या वतीनं या ठिकाणी लाक्षणिक उपोषण सुरू करण्यात आलेलं आहे. त्याचं कारण असं आहे, गेल्या 2 वर्षापासून ज्या शिक्षकांच्या प्राथमिक पदवीधराची पदोन्नती असेल, केंद्रप्रमुख पदोन्नती असेल, उच्च श्रेणी मुख्याध्यापकाच्या पदोन्नती आहेत, विस्तार अधिकारी आणि अराजपत्रित मुख्याध्यापकाच्या पदोन्नती आहेत, त्याचबरोबर शिक्षकांना निवड श्रेणी देणे, त्याचबरोबर गेल्या 3 वर्षापासून शिक्षकांना आदर्श पुरस्काराचं वितरण करण्यात आलेलं नाही, त्याचबरोबर शिक्षकांच्या GPFच्या पावत्या देण्यात आलेल्या नाहीत आणि अनेक प्रश्न या मध्ये प्रलंबित आहेत. त्यामुळे अनेक संघटनांनी आम्ही वेळोवेळी जिल्हा परिषद प्रशासनाला निवेदनं दिलेली आहेत, परंतु या निवेदनाचा कुठल्याही प्रकारे उपयोग झालेला नाही. त्यामुळे आम्ही आज या ठिकाणी सर्व शिक्षक संघटनांनी या ठिकाणी लाक्षणिक उपोषण आयोजित केलेलं आहे आणि प्रशासनाने आमच्या या निवेदनाकडे किंवा आमच्या या उपोषणाकडे लक्ष न दिल्यास, आमच्या मागण्या मान्य करण्याबाबत आज ठोस पावले न उचलल्यास आम्ही या पुढचं आंदोलन कसं करणार आहे त्याबाबत आम्ही याच बैठकीमध्ये निर्णय घेणार आहोत. धन्यवाद.